नमस्कार मित्रांनो, history of Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आमच्या एका सदस्याने महाराष्ट्रातील दहा उन्हाळी पर्यटन स्थळांविषयी माहिती द्या असा प्रश्न विचारला होता. या प्रश्नाचे उत्तर देत असताना आम्ही अनेक पर्यटन स्थळांची माहिती काढली. त्यामधून उत्कृष्ट असे दहा पर्यटन स्थळं आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर चला सुरू करूया व्हिडिओ. दहावं ठिकाण आहे पाचगणी. पाचगणी हे सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. सह्याद्री पर्वतरांगेत असणाऱ्या पाच डोंगरांनाच पाचगणी असे नाव देण्यात आले आहे. ते उन्हाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ आहे व ते थंड हवेसाठी व नैसर्गिक सौंदर्यासाठी संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. सप्टेंबर ते मे हा काळ पाचगणीला भेट देण्यासाठी सर्वात उत्कृष्ट काळ आहे. पुणे शहरापासून पाचगणी शंभर किलोमीटर अंतरावर आहे. नववं महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणजे माथेरान. माथेरान हे रायगड जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. महाराष्ट्रातील सर्वात ग गजबजलेले हिल स्टेशन म्हणून माथेरान प्रसिद्ध आहे. हे स्थान उन्हाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय उत्तम आहे. इथे निसर्गरम्य सोबत ट्रेकिंगचाही आनंद घेता येतो. Sunset point, echo point, Dasturi point, one tree point, Prabal Killa हे माथेरानची काही वैशिष्ट्य. तसेच माथेरानची ट्रेन आपल्याला पायथ्यापासून माथेरानच्या वर म्हणजेच डोंगरावर घेऊन जाते. पुण्याहून माथेरानचं अंतर एकशे वीस किलोमीटर आहे व मुंबईवरून पंच्याऐंशी किलोमीटर आहे. माथेरानला जाताना आणि येताना कड्यावरचा गणपती आपल्याला दर्शन देतो, त्याचं दर्शन नक्की घ्या बरं का. पुढील स्थान आहे आठवं अलिबाग. अलिबाग हे बीच उन्हाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे. येथील समुद्रकिनारे पर्यटकांना आकर्षित करतात. अलिबागमध्ये आपल्याला Nagaon beach, Varsoli beach, Alibag beach इत्यादी बीच पाहायला मिळतात. तिथे मुंबई आणि पुण्याचे पर्यटक कायम असतात, त्यामुळे हे बीच कायम गजबजलेले असतात. ऑक्टोंबर ते मे हा काळ इथे भेट देण्यासाठी सर्वात उत्तम आहे. पुण्यापासून अलिबागचं अंतर एकशे पंचेचाळीस किलोमीटर आणि मुंबईपासून पंचेचाळीस किलोमीटर आहे. पुढील पर्यटन स्थळ म्हणजे भंडारदरा. अहमदनगरमधील अकोले तालुक्यात भंडारदरा आहे. पावसाळा संपल्यावर पर्यटक तेथे येतात. भंडारदरा धरण, क्षेत्रीय धरण हे येथील काही प्रमुख स्थानं आहेत जी पाहण्यासारखी आहेत. भंडारदऱ्यामध्ये असणारा वीज उत्पादक प्रकल्पसुद्धा पाहण्यासाठी लांबून लांबून लोक येतात. पुण्यापासून भंडारदऱ्याचं अंतर एकशे बासष्ट किलोमीटर तर मुंबईपासून एकशे पासष्ट किलोमीटर आहे.
पुढील महत्त्वाचं स्थान म्हणजे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यात आहे. वर्षभर येथे संपूर्ण भारतातून पर्यटक येत असतात. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून महाबळेश्वरला ओळखले जाते. एलिफंटा हेड पॉईंट, वेण्णा तलाव, प्रतापगड इत्यादी येथील प्रमुख पर्यटन स्थळं आहेत. पुण्यापासून महाबळेश्वरचं अंतर एकशे वीस किलोमीटर आणि मुंबईपासून दोनशे वीस किलोमीटर आहे. तर इथे तुम्ही जरूर भेट द्या. पुढील महत्त्वाचं ठिकाण म्हणजे चिखलदरा. विदर्भातील हे सगळ्यात महत्त्वाचं थंड हवेचं ठिकाण आहे. अमरावती जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील शिखर म्हणजे Chikhaldara. Echo point, Devi point, Bhimkund, nursery garden ही चिखलदऱ्यातील प्रमुख ठिकाणे आहेत की जिथे तुम्ही जरूर भेट दिली पाहिजे. पुढील महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणजे लोणावळा. काही सर्वोत्तम पर्यटन स्थळांपैकी एक म्हणजे लोणावळा. लोणावळ्याची चिक्की ही संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर जगात प्रसिद्ध आहे. लोणावळ्याला भेट देण्यासाठी देशविदेशातून सुद्धा पर्यटक येतात. येथील tiger leap, Lonavala lake, Amrutanjan point इत्यादी पॉईंट खूप प्रसिद्ध आहेत. लोणावळा हे एक ऐतिहासिक शहरसुद्धा आहे. पुण्यापासून याचे अंतर पासष्ट किलोमीटर तर मुंबईपासून फक्त त्र्याऐंशी किलोमीटर आहे. पुढील महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणजे आंबोली. आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस हा आंबोलीमध्ये पडतो, त्यामुळे इथे घनदाट अरण्य आहे. या घनदाट अरण्यात अनेक वन्य प्राणीसुद्धा आपल्याला पाहायला भेटतात. वर्षभर इथे पर्यटक येत असतात. पुढील महत्त्वाचं स्थान म्हणजे मालवण. मालवण हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आहे आणि महाराष्ट्रातील ते सर्वात मोठे मासेमारी बंदरसुद्धा आहे. येथील तारकर्ली बीच, सिंधुदुर्ग किल्ला, मालवण बीच, रॉक गार्डन ही काही प्रेक्षणीय स्थळं आहेत जी आपण जरूर भेट दिली पाहिजे. तर तुम्ही यापैकी कुठल्या पर्यटनस्थळी या उन्हाळ्यात जाणार आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.